बघा ऋषीने काय उद्योग केलाय. ऋषीने करून ठेवलाय उद्योग कशाचा? डोळ्याचा. तेव्हा चष्मा लावला कसा मुद्दाम लावलाय बरं का चष्मा आता.
मुद्दाम नाही.
हम्म. देखा हे का ह्या ह्या डोळ्याला आहे ना ह्या उपर कर, उपर उपर, ह्या का ह्या मध्ये माझ्याकडे बघ, ह्या का हे डोळा, डोळ्यात कचरा गेलाय त्याचा, डोळ्यात त्याच्या आहे ना कचरा गेलेला आहे. आणि दवाखान्यात नेलं बघा त्याला, ऋषीला दवाखान्यात घेऊन गेलते मी. आणि दवाखान्यात नेल्यावर आहे ना डॉक्टरांनी त्याला पहिलं तर डोळा आहे ना त्याचा सुन्न केला. आणि सुन्न डोळा करून मग त्याच्या डोळ्यातून आहे ना काय माहिती काय ती सुई मारली, एक तर पाणी मारलं त्यात. ते पाणी मारल्याच्या नंतर त्याचा डोळा आहे ना असा सुन्न झाला, त्याला कळलंच नाही काय. आणि मग तिने आहे ना ते कशाने काढलं काय माहिती त्याच्यातलं डोळ्यातलं, नर्स त्या डॉक्टरने मग ते काढलं ना, आता गोळ्या औषध दिलं. हे बघा आता आम्ही आलतो, हे बघा सामान सुद्धा, हे बघा सामान. थोडंसं पोरं पण आलेत ना रवीनाची, त्याच्यामुळं रवीनाच्या पोरांना जरासं गाडी थोडं खेळणं काय काय घेतलंय मी. तर ह्या का आता चाललंय, बसलोय स्टेशनला वाट बघत. लय गर्दी होती आणि उन्हाळा तर एवढा आहे. हे का सगळे पंखे खाली आहेत बघा, हे का पंखे बाहेर बसले आम्ही. हे का स्टेशनमध्येच बसलेलो आहे. थांबा जरा मी फोन पुसते बरं का, आता दिसेल तुम्हाला. ऋषी दाखव रे डोळा. हे का हे डोळ्यात, हे का हे डोळ्यामध्ये त्याच्या तुम्हाला फोटो लावून दाखवल मी, फोटोच लावल मी डोळ्याचा. आणि मग तुम्ही बघा डोळा कसा झाला त्याचा. सध्या तरी आम्ही बाहेरच बसलेलो आहे, का आतमध्ये त्या गेस्ट रूम असतो ना त्या गेस्ट रूममध्ये बसलेलो आहे. दिसतंय का? का असं बसलंय बघा, माणसं किती बसल्यात, इकडं पण आहेत बसल्यात. हाय नमस्ते, राम राम. बसलो आता निवांत. ऋषीने केला उद्योग डोळ्याचा, आली दवाखान्यात घेऊन. मग काय तर हे काय असं बसलोय का.
बसलोय आता निवांत. काय करायचं, पोरगा एक एक उद्योग करतोय. कंपनीमध्ये गेलता कामाला आणि तिथून त्यातून काहीतरी डोळ्यात लागलंय त्याच्या. तर बसलंय आता हे का हो का असं बसलंय बघा आता ऋषी आरामातून बसले मी पण. चला मग आता भेटू परत पुढं घरी गेल्यावर. हेच सांगायचं होतं तुम्हाला. बाय.